मित्रांनो, Lagnananar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या अनिशासमोर आपलं सर्व दुःख सांगत असते आणि ती जेवढा वेळ तिच्यासोबत बोलत असते ना, तर तेव्हा ती एकदासुद्धा आपल्या बोलण्यात जीवाचं नावच घेत नाही आणि हीच गोष्ट अनिशा तिला दाखवून देते. तर दुसरीकडे आवराआवर करत असताना नंदिनीला जिवा आणि काव्याचं कार्ड सापडलेलं आहे आणि चक्क तिने ते कार्ड उघडून सुद्धा बघितलेलं आहे. तर आजच्या भागात म्हणजेच हे पुढील भागात घडलेलं आहे, पण चांगलाच गदारोळ मात्र माजणार आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. क नावाच्या टॅटूवरून नंदिनीने जीवाला प्रश्न मात्र विचारलेला आहे, पण जीवाने त्याच्यावरती तिला उत्तर देण्यात टाळलेलं आहे. तरीसुद्धा नंदिनीने ती परिस्थिती चांगल्या पद्धतीनेच हाताळलेली आहे. तर बघूयात नेमकं काय घडलेलं आहे ते. नंदिनीला जीवाची शंका आलेली असते आणि तिने लांबूनच त्याच्या छातीवरचं टॅटू बघितलेलं असतं आणि ती आता त्याच्याजवळ येऊन त्याला विचारते की क म्हणजे कोणाचं तरी नाव आहे ना, पण घरामध्ये आई बाबा तुमचे भाऊ कोणाचंच नाव क वरून सुरू होत नाही आणि तुमचंसुद्धा नाव क वरून सुरू होत नाही, मग हे नाव नेमकं कोणाचं आहे असा ती प्रश्न करते. तर त्यावर जिवा तिच्यावरती थोडंसं भडकतो आणि तिला म्हणतो की ते सगळं घेऊन तुला काय करायचं आहे, मी कधी तुझ्या पर्सनल लाईफवरून तुला कधी प्रश्न विचारतो का, असं तो बोलू लागतो. तर नंदिनी त्याला म्हणते की तसं नाही, पण मी कधी टॅटू वगैरे काही केलं नाही म्हणून मला एक कुतूहल होतं, म्हणून मी तुम्हाला विचारत आहे. एखाद्याचं नाव एखाद्याची आठवण अशी कायमस्वरूपी शरीरावर गोंदवून घ्यायची कमालच आहे ना. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे माझ्या आनंद निवासमध्ये माझी एक माधुरी नावाची मैत्रीण होती आणि तिच्या हातावरती सुद्धा एक टॅटू होता, तो तिच्या नवऱ्याचा होता, पण नवरा तिला सोडून गेलेला होता आणि मी तिला खूप वेळा म्हणायचे की कशासाठी काढून ठेवलेलं आहेस ते, तर मग ती मला म्हणायची की ताई टॅटू हे डिझाईन नाही, टॅटू म्हणजे एक फिलिंग असतं, असं ती सांगत असताना जिवा मात्र आता थोडासा घाबरून गेलेला आहे. तर नंदिनी पुढं म्हणते की काहींच्या जखमा भरतात, काहींच्या जखमा टॅटू म्हणून आयुष्यभर हिरव्या राहतात. तर आता जिवा तिला म्हणतो की पण हे सगळं तू मला का सांगत आहेस? तर नंदिनी त्याला म्हणते की अहो तुम्ही चिडू नका, पण एखाद्याचं नाव आयुष्यभरासाठी गोंदून घ्यावं असं कधी वाटलं तुम्हाला आणि कुणाबद्दल वाटलं, असा थेटच प्रश्न ती जीवाला करते आणि म्हणते की प्रत्येक टॅटू मागे एक स्टोरी असते आणि तुमची स्टोरी जाणून घ्यायला मला खरोखरच आवडेल आणि तुम्ही मला म्हणाला होतात ना की तुम्ही सगळं काही माझ्यासोबत शेअर कराल, मग आता सांगा ना ते कोणाच्या नावाचं टॅटू आहे असं ती विचारते. तर आता जिवा तिला अखेर सांगून टाकतो की हो, माझं होतं एका मुलीवरती जीवापाड प्रेम आणि हे तिच्या नावाचंच टॅटू आहे. तर आता बघा इकडे पार्थने परत एकदा काव्याची बाजू घेऊन वसुंधराला सगळ्यांच्या समोर गप्प केलेलं आहे. तर बघूयात नेमकं काय घडलेलं आहे ते.
तर आता इकडे बाहेर सर्वजण काळजीत असतात आणि मानिनी विक्रमला म्हणत असते की फार भाजलं नसेल ना त्याला. तर विक्रम तिला म्हणतो की फार नसेल पण चटका मात्र जोरात बसला असणार आहे, कारण कॉफी गरम होती ना. तर तेव्हा इतक्यातच काव्या कॉफी घेऊन थेट जीवाच्या खोलीकडेच चाललेली असते. तर तेव्हा वसुंधरा तिला वाटेतच थांबवते आणि म्हणते की कुठं चाललेली आहेस, इकडं ये. तर तेव्हा काव्या त्यांच्यासमोर जाऊन उभी राहते. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणू लागते की हिच्यामुळे चटका बसलेला आहे त्याला आणि हिचं कॉम्बिनेशन तर विचित्रच आहे, दसमुसळेपणा आणि वेंधळेपणा असं ती बोलत असताना आता पार्थ परत काव्याची बाजू घेतो आणि वसुंधराला म्हणतो की आत्या ते चुकून झालेलं आहे. आणि परत तो मानिनीला म्हणतो की आई रूममध्ये ऑइंटमेंट आहे, मी त्याला देऊन येतो. तर ते ऐकल्यानंतर काव्या पार्थला थांबवते आणि त्याला म्हणते की पार्थ तुम्ही इथे बसा, तसं सुद्धा हे सगळं माझ्यामुळेच झालेलं आहे ना आणि मी ते जाऊन देऊन येते. तर तेव्हा मानिनी काव्याला थांबवते आणि म्हणते की काव्या डोंट वरी, नंदिनी आहे ना जीवाजवळ, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. तर मित्रांनो आता नंदिनीने विचारलेल्या प्रश्नावरती जिवा इकडे पुरताच अडकलेला आहे. तर इकडे बघा परत जिवा तिथून निघून चाललेला असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की तुमचं तिच्यावरती जीवापाड प्रेम होतं ना, तिच्या नावाचं टॅटू आहे ना हा, म्हणजे त्या मोल्डमध्ये जिचा हात आहे तीच मुलगी आहे नाही. तर तेव्हा जिवा तिथून हो असं सांगून निघालेलाच असतो. तर नंदिनी पुढे त्याला म्हणते की जे के मधलं तेच क आहे ना आणि ही मुलगी एकच आहे ना. तर तेव्हा अजून जिवा वैतागतो आणि हो ती मुलगी मोल्डवाली आणि टॅटूवाली एकच आहे आणि तुला काय वाटतं की मी अगोदर मुली वगैरे फिरवायचो का, असं तो तिला म्हणू लागतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की अहो तसं अजिबात नाही, तुम्ही चिडत कशासाठी आहे, आता तुम्ही चेंज करत होता ना म्हणून मला दिसलं, तरी पण तुमचा पास्ट मला तुम्ही कधी सांगितलेलाच नाही आणि मला तुमच्या पास्टबद्दल काहीच माहिती नाही. तर तेव्हा जिवा तिच्यावरती अजूनच भडकतो आणि कसला पास्ट काय मी सांगू तुला असं तो म्हणून थोडासा बाजूलाच जातो आणि सांगू लागतो की हो ती मला आवडायची आणि एकतर्फीच प्रेम होतं माझं तिच्यावरती, नंतर तिचं लग्न झालं आणि मग अगोदरसारखं काहीच राहिलं नाही, आता बास झालं का, का अजून काही पाहिजे आहे तुला? तर तेव्हा नंदिनी हो मला कळालेलं आहे असं म्हणते, पण अजूनसुद्धा एक प्रश्न माझ्या मनात आहेच असं त्याला ती बोलते. तर तेव्हा जिवा तिला विचार असं म्हणतो. तर नंदिनी म्हणते की तुमचं या मुलीवरती प्रेम होतं आणि त्या मुलीचं नाव तुम्ही छातीवरती गोंदवलेलं आहे, या लेवलपर्यंत जाऊन तुम्ही प्रेम केलं ते सुद्धा एकतर्फी, आणि एकतर्फी प्रेमात इतकं कोणी करतं का असं ती त्याला प्रश्न करते. आणि मी संशय घेत नाही पण नक्की तुमचं एकतर्फी प्रेम होतं का, तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलत आहे असं ती त्याला म्हणू लागते. तर मात्र तेव्हा जिवा थोडासा घाबरतो आणि तो आता सर्वासर्व करू लागतो आणि म्हणतो की त्या मुलीवर माझं जीवापाड प्रेम होतं पण ते प्रेम एकतर्फीच होतं असं सांगून अखेर तो तिथून विषय टाळण्यासाठी निघूनच जातो.
तर आता इकडे बाहेर पार्थ काव्याला म्हणतो की काव्या, कॉफी खरोखरच खूप छान झालेली आहे. तर विक्रमसुद्धा त्याच्या मागोमाग हो खरोखरच खूप छान झालेली आहे, मी तर पहिला सिप घेतल्यानंतरच म्हणालेलो होतो की खरंच खूप छान झालेली आहे. आणि पार्थला म्हणतो की अरे पार्थ, तुझी तर मजाच आहे, कारण तुझी बायको एकदम उत्तम कॉफी बनवते. आणि ठीक आहे, पण आपण जाऊयात, प्रचंड झोप आलेली आहे आता सगळ्यांनाच. आणि सगळ्यांनाच म्हणतो की तुम्ही चला असं तो म्हणून सगळ्यांना तिथून घालवून देतो. आणि जाता जाता काव्याला म्हणतो की thanks wonderful कॉफीबद्दल असं तो म्हणतो आणि त्यानंतर सर्वजणच तिथून निघून जातात. तर सगळे गेल्यानंतर पार्थ काव्याला म्हणतो की काव्या, बाबा बरोबर म्हणाले की कॉफी खूपच वंडरफुल होती. तर असं तो सांगत असताना विक्रम पार्थला बोलवून घेतो. तर तेव्हा पार्थ तिथून निघून जातो आणि काव्या तिथे एकटीच उभी असते आणि तिला तर आता जीवाची काळजी वाटू लागते. तर इकडे जीवाच्या खोट्या उत्तरानं नंदिनी खूप टेन्शनमध्ये आलेली आहे. तर मित्रांनो, नंदिनी विचारात पडलेली असते आणि तिला जिवा जे काही बोललेला असतो ते सगळं आठवत असतं. तो म्हणालेला असतो की माझं त्या मुलीवरती जीवापाड प्रेम होतं, पण ते एकतर्फीच होतं असं ती आठवत असताना त्यांच्या लग्नाचा फोटो ती हातामध्ये घेते आणि म्हणू लागते की मला एक गोष्ट कळत नाही की जीवाने माझ्यासोबत लग्न का केलं. ते सांगतात की फक्त त्यांचं एकतर्फीच प्रेम होतं, पण एकतर्फी प्रेम जर नसेल तर मग क नावाच्या मुलीचं आणि जीवाचं का लग्न झालं नसेल? श्रीमंती, घराणं, स्वभाव, रूप सगळं तर आहे ना जीवामध्ये, मग नेमकं असं काय झालं असेल की ज्याच्यामुळे दोघांचं लग्नच नाही होऊ शकलं, असा ती विचार करू लागते. तर मित्रांनो, आता इथे काव्या चक्क आमची रूम आमची रूम वगैरे असं काही बोलत आहे आणि त्यावर आता जिवा भडकलेला आहे. तर बघूयात नेमकं काय आहे ते. मित्रांनो, जिवा ना त्याच्या खोलीमधून खाली येत असतो आणि तो खाली येत असताना काव्या वरच्या दिशेने जात असते आणि त्याला वाटेत थांबवते आणि म्हणते की जिवा माझं थोडं ऐक ना असं म्हणत असते. तर जिवा तिला म्हणतो आता मला तुझं काहीसुद्धा ऐकायचं नाही, माझी वाट सोड. तर काव्या त्याला म्हणते की तू माझ्यावर चीड, ओरड, रागाव काहीसुद्धा कर, पण असं स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की तो त्रास तर आता होतच राहणार आहे, तो पण कायम. तर काव्या त्याला म्हणते की त्या त्रासाबद्दल तर मी बोलतच नाही, मला सॉरी म्हणायचं होतं तुला आणि माझ्यामुळे तुला भासलं, मला माफ कर. तर तेव्हा जिवा ठीक आहे असं म्हणून तिथून चाललेला असतो. तर काव्या त्याला म्हणते की अरे माझं थोडंसं ऐक ना, ठीक आहे म्हणजे काय, तू एक मिनिट थांब, आमच्या रूममध्ये अँटीसेप्टिक क्रीम आहे, मी घेऊन येते तुझ्यासाठी, तू हवं तर तुझ्या हातानेच लाव, पण थांब ना प्लीज असं म्हणून ती तिथून चाललेलीच असते. तर तेव्हा जीवाला तिच्या आमच्या रूममध्ये या शब्दाचा खूपच त्रास होत असतो आणि तो तिला म्हणतो की मला तुमच्या रूममधली अँटीसेप्टिक क्रीम नको आहे, तर काव्या त्याला म्हणते की प्लीज जिवा लाव ना क्रीम. तर तेव्हा जिवा तिच्यावरती भडकतोच आणि नको सांगितलेलं कळत नाही का तुला, नको आहे मला, आणि तसंसुद्धा जखमा देणाऱ्यांनी मलमपट्टी करायला येऊच नये असं तो सांगून तिथून रागारागात निघूनच जातो. तर तेव्हा काव्याला त्या गोष्टीचा जरा त्रास होऊ लागतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, इथे तर कहरच झालेला आहे की काव्या आणि पार्थचं भांडण ऐकत रम्या बाहेर उभारलेली आहे आणि मानिनीने तर तिला रंगे हातच पकडलेला आहे. तर बघूयात नेमकं काय घडलं ते. पार्थ आपलं अंथरूण पांघरून खाली टाकतो आणि आता हे मस्त गादीसारखं झालेलं आहे असं तो बोलू लागतो. आणि बिचारा काव्या त्यांची तर पाठ दुखते ना, आता त्यांच्या पाठीचा कणा असा ताटच राहील असं तो बोलत असतो. इतक्यात काव्या तिथं येते आणि ते बघून त्याच्यावरती भडकूच लागते आणि त्याला म्हणते की एक मिनिट थांबा, तुम्ही हे काय करत आहे, हे काय आहे आता, आता परत चिठ्ठ्या वगैरे टाकायच्या आहेत का? आणि हे बघा पार्थ, ते जे काही झालं ना ते त्या दिवशीचं होतं, आता हे माझं अंथरूण आहे, आता मीच इथं खाली झोपणार आहे, कळालं का, असं ती बोलू लागते. तर त्यावर पार्थ तिला म्हणतो की अहो पण हे अंथरूण मी तुमच्यासाठीच टाकलेलं आहे. तर काव्या त्याच्यावरती अजून ओरडते आणि त्याला म्हणते की तुम्ही हे कोणाला विचारून टाकलेलं आहे आणि हे सगळं काही तुम्हाला कोणाला विचारून करता आणि तुम्हाला का सवय आहे पुढे पुढे करायची, का घुसता तुम्ही माझ्या स्पेसमध्ये. तर तेव्हा पार्थ तिला सॉरी असं म्हणू लागतो आणि तिला थोडंसं शांत करतो आणि तुमच्या स्पेसमध्ये आल्यामुळे सॉरी. आणि पुढे तो म्हणतो की तुम्ही सगळ्यांच्यासाठी कॉपी बनवली ना म्हणून आउट ऑफ the gesture मी हे तुमच्यासाठी अंथरूण टाकून दिलं. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की नका करू माझ्यासाठी. तर तेव्हाच मित्रांनो रम्याला त्या दोघांचं बोलणं बाहेर ऐकू जातं. तर काव्या त्याला म्हणत असते की हे माझ्यासाठी नका करू, मी तुमची बायको नाही आणि मैत्रीण तर नाहीच नाही. तर तेव्हा बाहेर आता रम्या त्यांच्या दाराला येऊन कान लावते. तर पार्थ काव्याला म्हणत असतो की हे बघा काव्या, तुम्ही जरासं शांत व्हा, क्षुल्लक कारणावरून तुम्ही स्वतःला त्रास करून घ्यायला नको आहे ना, तुम्ही जरासं शांत व्हायला पाहिजे. आणि काव्याला तो म्हणतो की तुम्हाला कसला त्रास होत आहे. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की माझा त्रास तुम्हाला जाणून घ्यायचा आहे का, आणि जर तुम्ही माझा त्रास जाणून घेतला ना तर मग तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल असं ती त्याला म्हणते. तर आता इकडे पार्थला सुद्धा प्रश्न पडतो आणि बाहेर ऐकत असलेल्या रम्याला सुद्धा प्रश्न पडतो आणि रम्या म्हणू लागते की ही काय बोलत आहे, हिचा त्रास आणि तोच त्रास तर शोधत आहे ना आम्ही आल्यापासून. पार्थसोबत झालेलं हिचं लग्न हा हिचा त्रास नक्कीच नाही, तर काहीतरी हिचा त्रास वेगळाच आहे आणि तो त्रास काय आहे ना तो शोधायला हवा, खरी गंमत मगच येईल आणि तेच तर मला हवं होतं. आता आज झालेल्या या भांडणाला मी उद्या परत जिवंत ठेवेन असं म्हणून ती अजूनच पुढं त्यांचं बोलणं ऐकू लागते.
तर आतमध्ये पार्थ तिला म्हणतो की तुम्ही काय म्हणालात, तुमचा त्रास कसला त्रास, तर माझ्या पायाखालची जमीन सरकेल याचा अर्थ काय होतो? तर काव्या त्याला नाही काही सुद्धा नाही असं म्हणून तिथून बाजूला जात असते. तर पार्थ परत तिला थांबवतो आणि म्हणतो की एक मिनिट काव्या, मी रोज बघत आहे की तुमच्या मनात काहीतरी नक्कीच सुरू आहे, तुम्ही बोलून मोकळ्या व्हा असं तो तिला म्हणतच असतो. तर इकडे बाहेर मित्रांनो रम्या कान लावून उभी असते आणि चक्क तिच्या मागे मानिनी येऊन तिच्या खांद्यावरती हात ठेवते आणि तेव्हा मात्र रम्याला जोराचा धक्काच बसतो. तर तेव्हा मानिनी चक्क तिच्या हाताला धरून खेचत तिला बाजूलाच घेऊन येते आणि काय आहे ग, काय पार्थ आणि काव्याच्या रूम बाहेर तू काय करत होतीस आणि कोणाच्या रूमच्या बाहेर सुद्धा उभा राहून हे असं त्यांचं बोलणं ऐकणं म्हणजे चीप लेवललाच जात आहेस की तू. आणि मुख्य म्हणजे पार्थच्या खाजगी आयुष्यापासून तू लांब राहा, तुझ्या लक्षात आहे ना मी हे सांगितलेलं तुला, आणि तुला सांगितलं होतं ना मी की कपाटासकट बाहेर काढीन मी तुला, ते विसरायचं नाही असं ती तिला परत सांगू लागते. तर तेव्हा रम्या परत खोटं बोलू लागते आणि तिला म्हणते की नाही मामी, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे, माझं पार्थकडे काम होतं म्हणून मी आलेले होते. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की या प्रहरी आणि काय बोलत आहेस तू रम्या, तुझं तुला तरी कळत आहे का असं ती म्हणू लागते. तर तेव्हा रम्या तिला म्हणते की माझं पर्सनल काम नव्हतं, ऑफिसचंच काम होतं म्हणूनच आलेले होते आणि उद्या एक मीटिंग आहे ना, त्या मीटिंगची वेळ बदलून घ्यायची होती म्हणूनच मी बोलायला आलेले होते. तर त्यावर मानिनी तिला म्हणते की किती त त प प करत आहेस तू, आणि काम होतं ना तर मग उद्या सकाळी बोलायचं होतं, आणि असा फोन घेऊन फिरत असतेस ना तू हातामध्ये, मग मेसेज करता येत नाही का तुला? तर तेव्हा रम्या परत खोटं बोलते आणि म्हणते की हो मी मेसेज केलेला होता, पण सिंगल टिक आलं डबल टिक आलं नाही ना, म्हणून मी पर्सनली बोलायसाठी इथं आलेले होते. नॉक करणारच होते मी, पण तेवढ्यातच आतून भांडणाचे आवाज ऐकू आले म्हणून मग मी थांबले आणि म्हणूनच मी भांडण थांबाची वाट बघत उभी होते. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की तू खूपच बोलत आहेस आणि केवढा उशीर झालेला आहे आता, आणि आता तुला झोप आली असणार आहे ना, मग गुड नाईट आणि जा इथून असं ती तिला म्हणते. तर तेव्हा रम्या आपला घाम पुसतच तिथून निघून जाते. तर तेव्हा मानिनी मात्र विचारात पडते आणि तिला रम्याचा खूपच राग आलेला असतो. तर मित्रांनो पार्थ आणि काव्यामधलं भांडण टोकाला जाऊन काव्या चक्क रूममधून बाहेरच येऊन हॉलमध्ये झोपलेली आहे. तर बघूयात नेमकं काय घडलं ते. तर आता इकडे परत पार्थ काव्याला म्हणतो की काय झालं आहे, कसला त्रास होत आहे तुम्हाला, काही खुपत असेल ना तर तुमच्या मनामध्ये काही सल असेल ना तर बोला माझ्यासोबत, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे ना की मी आहे तुमच्यासाठी, बोलून मोकळं व्हा काव्या. असं असतं ना की मनामधलं बोलून मोकळं झालं ना की प्रत्येक जखम भरत असते. एकमेकांच्या सोबत सगळं काही शेअर केलं ना की जखमेवर मलमपट्टी केल्यासारखं होतं. मला तुमच्या जखमेची मलमपट्टी करायला आवडेल, काय जखम आहे तुमची सांगा ना मला प्लीज, असं तो म्हणत असतो. तर तेव्हा काव्या परत भडकते आणि म्हणते की मी तुम्हाला का सांगू आणि कुठल्या हक्काने सांगू, मुळात मला माझ्या जखमेवरती मलमपट्टी नकोच आहे आणि नाही भरून निघणार माझी जखम शब्दांनी, उलट तुमच्यामुळे माझा त्रास वाढत आहे, तुम्हाला ही गोष्ट कशी काय कळत नाही? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की पण मी काय केलेलं आहे काव्या? तर तेव्हा काव्या म्हणते की तेच तर मी सांगत आहे ना, काहीसुद्धा करू नका. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की अहो पण मी जे काही केलेलं आहे ना ते जे काही करत आहे ते चांगल्या हेतूनेच करत आहे ना. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की पण मी नका करू म्हणून सांगितलेलं आहे ना तुम्हाला. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की अहो काव्या तुम्ही जरा हळू बोला, कारण घरचे सगळे झोपलेले आहेत. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की मला सुद्धा शांत झोप हवी आहे, पण या घरामध्ये ते शक्यच होत नाही. तर पार्थ आता त्याच्यावरती थोडासा ओरडतो आणि तिला म्हणतो की तोंडाला येईल ते काय पण काय बोलत आहे तुम्ही, घरामधले सगळेजण तुम्हाला समजून घेत आहेत, सावरून सुद्धा घेत आहेत, पण तुम्ही समजायलाच तयार नाहीत. सण असो किंवा नॉर्मल दिवस, तुमचं कायम तोंड पडलेलंच असतं. या घरामध्ये तुम्हाला कोण त्रास देत आहे? वसू आत्या सोडली ना तर तुम्हाला कोणीसुद्धा काही पण बोलत नाही, आणि वसू आत्या जरी बोलली ना तर रम्या सोडून सगळेजण तुमच्याच बाजूने उभे असतात, सगळेजण तुमचे कौतुकच करत असतात. त्या दिवशी तुम्ही श्रीखंड केलं मग त्यावेळी सगळ्यांनी तुमचं कौतुक केलं. आज तुम्ही कॉफी केली, सगळ्यांनी तुम्हाला शाबासकीसुद्धा दिली, पण तुम्हाला कशाचं कौतुकच नाही. रोज सकाळी तुम्ही क्लासला जात असताना मी तुमची वाट बघत उभा असतो, त्याचं कौतुक नाही. तुमचं आज अंथरूण टाकून दिलं त्याचंसुद्धा तुम्हाला कौतुक नाही. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की का करता तुम्ही असं आणि कशाला करून परत बोलून दाखवत आहे, नका करू असं काहीसुद्धा नका करू, श्रीखंडाचं कौतुक नका करू, कॉफीचं कौतुक नका करू, नका टाकू माझ्यासाठी अंथरूण, नका बघू माझी वाट, असं ती म्हणत असते. आणि हे सगळं कशासाठी करत आहे आणि अगोदर करायचं आणि मग परत बोलून दाखवायचं, हे कशासाठी असं म्हणून ती आपलं अंथरूण घेऊन तिथून निघूनच जात असते. तर तेव्हा पार्थ तिला परत थांबवतो आणि एक मिनिट थांबा ना काव्या, तुम्ही कुठं चाललेला आहे असं तिला म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या मी बाहेर चाललेले आहे असं सांगते. तर पार्थ तिला म्हणतो की एक मिनिट थांबा, तुम्ही आत झोपा, मी बाहेर जाऊन झोपतो असं तो म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या त्याला एकदमच बोलते की अजिबात नाही, ते सुद्धा करणार आणि उद्या बोलून दाखवणार. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की हे बघा, उगीच घरच्यांच्या समोर प्रदर्शन नको, तुम्ही आत झोपा, मी बाहेर झोपायला जातो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की तुमचं सगळं काही ऐकायला मी काय तुमची बायको नाही. तर तेव्हा पार्थ परत शांत शब्दातच तिला समजावायचा प्रयत्न करत असतो. तर काव्या त्याचं काही एक ऐकत नाही आणि तिथून बाहेर निघूनच जाते. तर पार्थ म्हणतो की अजून काय करायचं बाकी आहे त्यांच्यासाठी, सगळं काही करून मी चुकीचाच ठरत आहे. तर मित्रांनो, आता इथे पुढे नंदिनी जीवामुळे आणि पार्थ काव्यामुळे अस्वस्थ झालेला असतो. तर चौघेसुद्धा खूपच विस्कटलेले इथे दाखवलेले आहेत.
तर बघूयात नेमकं काय घडलं ते. मित्रांनो, नंदिनी जीवाला फोन लावत असते आणि त्याचा फोन संपर्क क्षेत्राच्या बाहेर येत असतो. तर नंदिनी मनातल्या मनात बोलू लागते की कुठं गेले असतील जिवा, मला त्यांचा टॅटू दिसला, मग त्यांना राग आला तर नसेल ना त्या गोष्टीचा, का परत ड्रिंक करायला गेले असतील ते. आणि थोडा वेळ थांबून ती म्हणते की नाही, असं नाही करणार ते, मी खूपच विचार करत आहे, ते असं परत काहीसुद्धा करणार नाहीत हे मला चांगलंच माहिती आहे, पण मग आता कुठं राहिले हे, असा ती विचार करत असते. तर आता बघा इकडे मित्रांनो, जिवा बाहेरून घरी येतो आणि तेव्हा तिथेच बाहेर हॉलमध्ये काव्या सोफ्यावरती झोपलेली असते आणि तिला बघितल्यानंतर तो तिथेच थांबतो आणि तिच्याकडे एकसारखा बघू लागतो. तर तेव्हा तिला बघत असताना त्याला मात्र तिच्याबद्दल अजूनच प्रेम वाटू लागतं. आणि इथे मित्रांनो छान असं उसवले धागे असं बॅकग्राऊंडमध्ये गाणं चालू होतं. तर सेम तीच परिस्थिती आता पार्थच्या सोबत सुद्धा असते. पार्थसुद्धा जागाच असतो आणि त्यालासुद्धा त्रास होत असतो आणि विचार करून करून त्याचं डोकं दुखत असतं. तर इकडे बाहेर जिवा अजूनसुद्धा काव्याकडे बघतच असतो आणि तिला थंडी वाजत असते, तर तो तिला पांघरून घालणारच असतो. इतक्यात नंदिनी त्याला कॉल करते आणि तो परत आपला हात मागे घेतो आणि आपला फोन खिशामधून बाहेर काढतो आणि नंदिनीचा फोन आलेला बघून तो वरच्या दिशेने बघू लागतो आणि परत तो काव्याकडे बघू लागतो. तर आता इकडे आतमध्ये अखेर पार्थ त्रासाने उठूनच बसतो आणि इकडे नंदिनी फोन लावून जीवाला जिवा उचलत नाही म्हटल्यानंतर परत काळजीत पडते आणि इकडे जिवा नुसता काव्याकडे बघतच उभा असतो आणि त्यानंतर तो तिला पांघरून न घालता तिथून निघून जातो आणि काव्याला थंडी वाजतच असते. तर इकडे नंदिनी आणि पार्थ दोघेसुद्धा त्रासातच असतात. तर आता मित्रांनो इथे नंदिनीचं लक्ष नसलेलं बघून तिच्या सासूने म्हणजेच मानिनीने तिच्या मनाचा अचूक वेध घेतलेला आहे आणि तिला बरोबर पकडलेला आहे. तर बघूयात नेमकं काय झालं ते. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी स्वयंपाकघरामध्ये असते आणि ती परातीमध्ये असलेल्या पिठावरती क असं अक्षर गिरवत असते आणि तिच्या डोक्यामधून अजूनसुद्धा ती गोष्ट गेलेलीच नसते. इतक्यात मागून मानिनी तिथं येते आणि गुड मॉर्निंग असं तिला म्हणते आणि नंदिनीचं तिच्याकडे लक्षच नसतं. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की नंदिनी आज फिश करूयात का, तुम्हाला फिश आवडतं ना? तर नंदिनी त्याच्यावरती तिला हो असं सांगते. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की आमच्या यांना तर बंदरावरती जाऊन फिश खरेदी करायला खूपच आवडतं आणि आम्ही तिघे तर यांना चिडवत असतो की यांच्या हातामध्ये जर असतं ना तर स्वतःच ट्रेलर विकत घेतील, समुद्रात जातील आणि फिश पकडून आणतील. आणि पुढं ती म्हणते की नंदिनी मला सांग जरा, क वरून मुलींची नावं काय काय असू शकतील, कारण तिने नंदिनीने पिठावरती क गिरवलेलं असतं ते बहुतेक बघितलेलं असतं. तर आता नंदिनी एकदमच घाबरते आणि ते पिठावरचं क पुसूनच टाकते आणि मानिनीला क वरून मुलींची नावं का हवी होती तुम्हाला असं विचारते. तर तेव्हा मानिनी म्हणते की जरा हवी होती. तर तेव्हा नंदिनी तिला विचारते की म्हणजे तुम्हाला माहिती होतं का? तर मानिनी तिला म्हणते की मला कालच कळालेलं आहे. तर आता नंदिनी खूपच घाबरलेली असते.
तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या चाललेली असते आणि रम्या तिला मुद्दामूनच थांबवते आणि म्हणते की मॅडम तुम्ही कुठं चाललेला आहे, तुमच्यासाठी आम्ही इथं वाट बघत थांबलेलो आहे ना. तर तेव्हा काव्या तिच्यावरती सुद्धा भडकते आणि कशासाठी वाट बघत आहे माझी, वाट बघून काहीच होत नाही, खरं तर वाट बघूच नये माणसानं, असं ती म्हणते आणि तिथून निघूनच जाते. तर त्यानंतर ती अनिशा समोर जाते आणि तिला सांगू लागते की ताई म्हणते म्हणून डिवोर्स देणार नाही, आई म्हणते म्हणून श्रीखंड बनवणार. खरंच मानिनी काकू हे सगळं त्यांना सांगत असतील का, तर ते स्वतःहूनच सगळं काही करत आहेत असं ती बोलत असते. तर आता अनिशा तिला म्हणते की अगं काव्या, आज पहिल्यांदाच तू तुझ्या बोलण्यामध्ये जिवा कुठेच नव्हता, आज सगळा वेळ फक्त तू पार्थबद्दलच बोलत आहेस, असं बोलल्यानंतर मात्र काव्याला धक्काच बसतो. तर आता इकडे घरामध्ये ज्यावेळेस मानिनी आवरावर करत असते आणि ती बेडशीट झटकते तर तेव्हा त्याच्यामधून एक कार्ड खाली पडतं. तर तेव्हा नंदिनी तिथं येते आणि ते कार्ड हातामध्ये घेते आणि म्हणते की हे कार्ड कोणाचं असेल, हे कार्ड काय करू, बघू का मी, नाव वाचू का याच्यावर, तर असं म्हणून ती कार्ड उघडते आणि ते नाव बघितल्यानंतर तिला धक्काच बसतो. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.